शिवाजीनगर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. 24 तासात 11,16,000ची घरफोडी उघड, दोघांना अटक. अयोध्या कॉलनीतील विमलादेवी केसरवानी यांच्या बंगल्याचे कुलूप तोडून चोरी करणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली. आकाश राजेंद्र देशिंगे वय 22, राहणार शहापूर आणि अविनाश विजय वाघमोरे वय 28, राहणार पाचोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर अशी त्यांची नावं आहेत. यापैकी देशिंगे हा सराईत चोरटा आहे. शिवाजीनगर पोलिसांनी त्यांच्याकडून रोख रक्कम, 10 तोळे सोन्याचे दागिने, 1 किलो चांदी असा सुमारे 11,16,000चा ऐवज हस्तगत केल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी दिली. यावेळी पोलीस उपाधीक्षक विक्रम गायकवाड, निरीक्षक शिवाजी गायकवाड उपस्थित होते. येथील अयोध्या कॉलनीत विमलादेवी केसरवानी यांच्या बंगल्याचे शुक्रवारी रात्री कुलूप तोडून चोरट्यांनी चोरी केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि मोबाईल लोकेशन यासह तांत्रिक तपासाद्वारे सराईत चोरटा आकाश देशिंगे आणि त्याच्या साथीदार अविनाश वाघमोरे या दोघांना छत्रपती संभाजीनगरमधून ताब्यात घेतले. त्यांनी केसरवानी यांच्या घराची रेकी केल्याचे आणि वाघमोरे हा शहापूर आणि इचलकरंजीतही वास्तव्यास होता. या कालावधीत दोघांनी कट रचून केसरवानी यांच्या बंगल्यात चोरी केल्याचे निष्पन्न झाले आहे. चोरीनंतर दागिन्यांची वाटणी करून घरात ठेवलेले दागिने ते विकण्याच्या तयारीत होते. त्यांच्याकडून रोख रक्कम, सोन्याचे 10 तोळेचे दागिने, 1 किलो चांदी असा सुमारे 11,16,000चा ऐवज हस्तगत केल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी सांगितले. उपनिरीक्षक राजेंद्र साने यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत शिरीष कांबळे, अरविंद माने, सुरील बाईत, प्रवीण साने, अनिल चव्हाण, सद्दाम सनदी, सुकुमार बरगाले, पवन गुरव, प्रमोद चव्हाण सहभागी झाले होते.
15 नोव्हेंबर 2025 रोजी रात्रीच्या वेळेस घरफोडीचा प्रकार झालेला होता. सदर घटनेची माहिती मिळताच त्या ठिकाणी तात्काळ शिवाजीनगर पोलीस स्टेशननी दोन पथकं त्या ठिकाणी स्थापन केली आणि सीसीटीव्ही असेल किंवा तांत्रिक माहिती व गोपनीय बातमीदार असे सर्व माहितीचा त्या ठिकाणी वापर करून या गुन्ह्यातील दोन आरोपींना त्या ठिकाणी 12 तासांच्या आतमध्ये अटक केलेली आहे आणि गुन्ह्यामध्ये 11,16,000चा मुद्देमाल गेलेला होता. 100% मुद्देमालाची त्या ठिकाणी या दोन आरोपीकडून रिकव्हरी करण्यात आलेली आहे आणि सदर दोन आरोपींनी ज्या पद्धतीने हा गुन्हा केलेला आहे, त्यावरून मी नागरिकांना देखील आवाहन करू इच्छितो की त्या ठिकाणी आपण असे संशयित कोणी फिरताना आजूबाजूला दिसत असतील किंवा आपल्याला काही त्या ठिकाणी आढळत असेल तर तात्काळ पोलीस स्टेशनला आपण इन्फॉर्म करावं. जय हिंद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.